तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की Mumbai मध्ये म्हाडाच्या माध्यमातून वेगवेगळ्या उत्पन्न गटासाठी वेगवेगळ्या सोडती काढल्या जातात आणि मागील काही वर्षात आपण पाहिलेलं आहे की या म्हाडाच्या घरांच्या किमती या सातत्यानं वाढत असल्याचं निर-, निदर्शनास आलेलं आहे आणि त्यावरून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वादंग निर्माण झालं होतं. परंतु आता मात्र या घरांच्या किमती कशा आवाक्यात राहतील, या घरांच्या किमती संदर्भात अभ्यास करण्यासाठी एका त्रिसदस्यीय समितीची नेमणूक करण्यात आलेली आहे आणि या समितीच्या माध्यमातून संपूर्ण अभ्यास करून म्हाडाच्या घरांच्या किमती कशा आवाक्यात ठेवता येतील यावर निर्णय घेतला जाणार आहे आणि हा म्हाडाच्या इतिहासातील निर्णायक निर्णय आहे असं मी सांगू शकतो. कारण मित्रांनो, घरांच्या किमती आणि घरांचा कार्पेट एरिया या दोन्ही गोष्टी या ठिकाणी कन्सिडर करणं आवश्यक होतंच, पण त्याशिवाय महत्त्वाचं होतं अर्जदाराचं उत्पन्न आणि म्हणून उत्पन्न गट, घरांची किंमत आणि कार्पेट एरिया याचा कुठेतरी ताळमेळ बसत नव्हता, म्हणून कुठेतरी अनेकांना आतापर्यंत घरे रद्द करावी लागली, अनेकांना परवडणारी घरे मिळू शकली नाही आणि म्हणून कुठेतरी आता म्हाडाने या सगळ्याच्या बाबतीत अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि लवकरच म्हाडाच्या घराची किमती कशा आवाक्यात राहतील यावरती अभ्यास करण्यासाठी समितीची नेमणूक करण्यात आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. खरं तर बऱ्याच दिवसानंतर खुशी होते मित्रांनो हा व्हिडिओ बनवण्यासाठी, कारण बरेच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून हा संघर्ष सुरू होता. दोन हजार बारा तेरापासून आपण पाहिले की म्हाडाच्या घरांच्या किमती या वाढायला सुरुवात झाली होती आणि मागील काही चार ते पाच वर्षात आपण पाहिलेलं आहे की घरांच्या कार्पेट एरियानुसारच उत्पन्न गट ठरवण्यात आलेले होते आणि म्हणून याच गोष्टीचा जो काही तोटा आहे तो सर्वसामान्य अर्जदारांना होत होता. कारण अनेकदा आपण पाहिले की जे काही कार्पेट एरिया आहे, कार्पेट एरियानुसारच घरांचे उत्पन्नाचे दर किंवा उत्पन्न गट ठरवण्यात आलेले होते. उदाहरणार्थ सांगायचं झालं, ज्या घरांचा कार्पेट एरिया तीनशे चौरस फूट आहे किंवा तीनशे चौरस फुटापर्यंत आहे अशा घराचा समावेश ई डब्ल्यू एस अर्थातच अत्यल्प उत्पन्न गटामध्ये केला गेला होता. ज्या घरांचा एरिया तीनशे ते साडेचारशे स्क्वेअर फीटपर्यंत आहे अशा घराचा समावेश एल आय जी अर्थातच अल्प उत्पन्न गटासाठी केला गेला होता. ज्या घरांचा कार्पेट एरिया सहाशे चौरस फुटापर्यंत आहे अशा घराचा समावेश एम आय जी अर्थातच मध्यम उत्पन्न गटासाठी केला गेला होता. आणि ज्या घरांचा कार्पेट एरिया नऊशे चौरस फुटापर्यंत आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे अशा घरांचा समावेश हा एच आय जी म्हणजे मध्य उच्च उत्पन्न गटासाठी केला गेला होता. आणि इथे सगळ्यात महत्त्वाचं होतं मित्रांनो, जर एखाद्या घराची घराचा कार्पेट एरिया हा जर कन्सिडर केला गेला तर Mumbai तील हे दर वेगवेगळे आहेत. आता दोन हजार तेवीसमध्ये जी लॉटरी आली होती link road Goregaon, Premnagar Goregaon link road या ठिकाणी तीनशे बावीस चौरस फुटाच्या घराची किंमत ही तीस लाख रुपये ठेवण्यात आलेली होती. पण तिथे तीनशे बावीस चौरस फुटाचं माटुंग्यातील घर हे जवळजवळ दीड कोटी रुपयापर्यंत होतं. म्हणजे म्हणजे काय तर कार्पेट एरिया जरी तीनशे बावीस असला आणि ती जर एवढ्या स्वस्तात भेटत असतील सबर्बनमध्ये, पण Mumbai शहरामध्ये, दक्षिण मुंबईमध्ये तेवढ्याच कार्पेट एरियाच्या घरांची किंमत ही करोडोच्या घरामध्ये जाते. आणि म्हणून जो अर्जदार ई डब्ल्यू एस किंवा एल आय जी उत्पन्न गटात आहे तो दीड दीड कोटीची घरे घेऊ शकतो का, हाही प्रश्न आहे. दादर या ठिकाणी जी काही लॉटरी आली होती तिथे आपण पाहिलं की अल्प उत्पन्न गटासाठी दीड दीड कोटीची घरे होती आणि म्हणून हेच कारण होतं की त्यामुळंच अल् अल्प उत्पन्न गटाची घरे ही दीड दीड दोन दोन कोटीच्या घरात गेलेली आपण पाहिलेलं आहे. पण यापुढे मात्र असं होणार नाही, कारण फक्त आणि फक्त कार्पेट एरियानुसार उत्पन्न गट न ठरवता त्या त्या घरांच्या किमतीनुसारच उत्पन्न गट ठरवला जाणार आहे. उदाहरण सांगायचं झालं तर समजा तीस ते चाळीस लाखापर्यंत घर हे ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी, चाळीस ते साठच्या दरम्यानचं किंवा चाळीस ते सत्तरच्या दरम्यानचं घर हे एल आय जीसाठी, साठ ते ऐंशी किंवा साठ ते नव्वदपर्यंत घर हे एम आय जीसाठी आणि नव्वद लाखाच्या वरचं घर हे एच आय जीसाठी अशी एक लमसम व्याख्या केली जाणार आहे, असे एक ग्रुपिंग केलं जाणार आहे. आता मी फक्त उदाहरण सांगितले मित्रांनो, याच्यावरती कुठलंही शिक्कामोर्तब झालेलं नाही, कारण ही समिती याचा अहवाल तीन महिन्यानंतर देणार आहे आणि तीन महिन्यानंतर आपल्याला कळेल की नेमका म्हाडाकडून त्या समितीकडून काय काय गोष्टी ठरवण्यात आलेल्या आहेत आणि त्या गोष्टी कितपत सर्वसामान्यांच्या उपयोगी पडणार आहेत. आता इथे हेही सांगण्यात आलेलं आहे की जे काही समिती अभ्यास करणार आहे त्याच्यामध्ये म्हाडाचंही नुकसान होणार नाही आणि ग्राहकांचं म्हणजे विजेत्यांचं विजेत्यांचं नुकसान होणार नाही. या दोन्हीची बाब या ठिकाणी अधोरेखित केली जाणार आहे. या दोन्ही बाबी इथे अभ्यासल्या जाणार आहेत आणि म्हणून खरंच ही सर्वसामान्यांसाठी अतिशय दिलासादायक बाब आहे मित्रांनो, कारण आपण पाहिलेलं आहे की फक्त घरांच्या किमती परवडणाऱ्या नसल्यामुळं जो कोणी गरजू अर्जदार आहे, जो कोणी गरजू वर्ग आहे तो म्हाडा आणि सिडकोपासून दुरावताना दिसून येत होता. पण आता जर किमतीवरून जर हे उत्पन्न गट ठरवली तर नक्कीच सर्वसामान्यांना त्यांच्या उत्पन्नानुसार, लक्षात घ्या किंमत किती असो पण तुम्हाला तुमच्या उत्पन्नानुसारच घर मिळणार आहे. तुम्हाला त्यामुळं काय होईल की तुम्हाला होम लोन होऊ शकतं, तुम्हाला आर्थिक बाबीत तडजोडी करावी लागणार नाहीत, तुम्हाला सहजरित्या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट होऊ शकतात. म्हणजे उदाहरण जर सांगितलं की एल आय जीचं घर एक तीनशेचं घर, तीनशे स्क्वेअर फीटचं घर ई डब्ल्यू एचं हे तीस लाखाला मिळतं आहे आणि दादरसारख्या ठिकाणी, माटुंग्यासारख्या ठिकाणी तेच घर दीड कोटीला मिळतं आहे, तर उत्पन्न तोच आहे. म्हणजे जर मी ई डब्ल्यू एसमध्ये असेल किंवा एल आय जीमध्ये असेल तर माझं उत्पन्न पन्नासच्या वर नाही आहे, तर अशा वेळेस मला ते दीड कोटीचं घर कोण देणार आहे, कोणती बँक मला लोन देणार आहे, हाही प्रश्न होता. पण आता मात्र याच्यावरती अभ्यास करण्यासाठी समिती नेमल्यामुळं नक्कीच अर्जदारांना खूप मोठा दिलासा या माध्यमातून मिळणार आहे. या संदर्भातले वृत्त वेगवेगळ्या वृत्तपत्रात आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. सामनामध्ये आलंय मस्त बातमी, घराच्या म्हाडाच्या घराच्या किमती कमी होणार, किमतीचे सु-, नवे सूत्र ठरवण्यासाठी नेमली समिती, क्षेत्रफळाऐवजी किमतीनुसार उत्पन्न गट ठरणार. त्याशिवाय सकाळमध्ये पहा, म्हाडा क्षेत्रफळाऐवजी किमतीनुसार उत्पन्न गट ठरवणार. महागड्या घरांच्या विक्रीसाठी नवी शक्कल. आणि नक्कीच म्हाडाने खूप वर्षांनंतर ही शक्कल अवलंबलेली आहे. किमतीचे सूत्र लवकरच येणार. आता नेमका या बातमीत सूत्र काय सांगितलं बघा. म्हाडाच्या घरांच्या किमती खाजगी विकासकांनी एवढ्या असल्याची तक्रार सातत्यानं होते. त्या पार्श्वभूमीवर म्हाडाने घरांच्या किमती निश्चित करण्याबाबतच्या सूत्राची पुनर्रचना करण्यासाठी त्रिसदस्यीय समिती नेमली आहे. ही समिती सर्वसामान्यांना स्वस्तात घर मिळेल आणि म्हाडाचे देखील नुकसान होणार नाही या दृष्टीने अभ्यास करणार आहे. पुढील तीन महिन्यात, लक्षात घ्या, पुढील तीन महिन्यात ही समिती आपला अहवाल उपाध्यक्षांकडे सादर कर करणार आहे. त्यानंतर तो मंजुरी मंजुरीसाठी शास शासनाकडे पाठवला जाणार आहे. नवे सूत्र ठरवताना स सध्या म्हाडाकडून लावल्या जाणाऱ्या खर्चाचा आढावा घेतला जाणार आहे. जे काही खर्च लावला जातो म्हाडाकडून त्याचाही कुठेतरी आढावा घेतला जाण्याचं घेतला जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता नेमकं हे म्हाडाच्या घरांची किमती ठरतात कुठल्या बेसवरती असाही जर प्रश्न पडला असेल त्याचंही उत्तर दिलेलं आहे. बघा, अशा ठरतात घरांच्या किमती. सध्या जमिनीचा खर्च, बांधकाम खर्च आणि आस्थापना खर्च इत्यादींचा विचार करून म्हाडाच्या घरांच्या किमती निश्चित केल्या जातात. अत्यल्प आणि अल्प उत्पन्न गटातून म्हाडाला शून्य टक्के नफा घेते. बघा, फक्त झिरो पर्सेंट शून्य टक्के नफा ई डब्ल्यू एस आणि एल आय जी उत्पन्न गटाच्या घराच्या विक्रीतून मिळतो. मध्यम उत्पन्न गटातून दहा टक्के नफा घेऊ शकतो आणि उच्च उत्पन्न गटातून पंधरा टक्क्यापर्यंत म्हाडा नफा घेऊ शकते. हे आतापर्यंतचं सूत्र होतं, पण आता कुठेतरी हे सूत्र सुद्धा बदलू शकतं. आणि इथे अजून एक गोष्ट सांगितली की घरांच्या किमती का वाढल्या जातात, तर एखादा भूखंड म्हाडाकडे आहे पण तो भूखंड काही वर्ष पडून असेल तर त्यासाठी जेव्हा दहा पाच वर्षांतर दहा वर्षांतर त्या भूखंडावर बांधकाम केलं जातं त्यावेळेस मागील दहा वर्षामध्ये म्हाडाकडून जे काही देखभाल खर्च केला गेला त्याचाही खर्च हा घरांच्या किमतीमध्ये समाविष्ट केला गेला होता. परंतु आता मात्र तो खर्च सर्वसामान्यांनी का सोसायचा असाही प्रश्न उपस्थित केला गेला आहे आणि म्हणून तोही खर्च कुठेतरी याच्यातून वगळला जाऊ शकतो आणि म्हणून या घरांच्या किमती कमी केल्या जाऊ शकतात. असे अनेक छोटे मोठे खर्च आहेत मित्रांनो, अनेक दर आहेत जे कमी करणं आवश्यक होतं. काही दिवसापूर्वीच म्हाडाचे उपाध्यक्ष श्री संजीवजी जयस्वाल यांनी घराच्या किमती तीस ते चाळीस टक्क्यांनी कमी होऊ शकतात असे त्यांनी एक सूत्र ठेवलं होतं आणि त्या सूत्रानुसार जर समजा बांधकाम दर असतील किंवा इतर जे टॅक्सेस आहेत, कर आहेत ते जर कमी केले तर नक्कीच ही घरे परवडू शकतात असं त्यांनी भाष्य केलं होतं. आणि म्हणून त्याच अनुषंगाने आता याच्यावरती त्यांनी ॲक्शन घ्यायला सुरुवात केलेली आहे. अर्थातच ते आता ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत, म्हणून आता घरांच्या किमती नक्कीच कमी होतील यात मात्र शंकाच नाही. आता ही अजून एक महत्त्वाची बाब मित्रांनो की आता नेमका ही जे काही अहवाल आहे तो तीन महिन्यानंतर येणार आहे. आता सर्वांना हाच प्रश्न पडला असेल की येणारी जी काही लॉटरी आहे त्या लॉटरीसाठी हा नियम लागू केला जाईल का किंवा येणाऱ्या मुंबई लॉटरीसाठी याचा फायदा मिळणार आहे का, हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तो मला सुद्धा पडलेला आहे. पण नक्कीच मित्रांनो, माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या अभ्यासाप्रमाणे हा निर्णय येणाऱ्या मुंबई लॉटरीपासूनच लागू केला जाऊ शकतो जर समितीने हा अहवाल वेळेवर दिला तर. अर्थातच तीन महिन्याचा कालावधी दिलेला आहे. आता मार्च एप्रिल आहे, एकवीस मार्च, एकवीस जून, एकवीस जुलै, म्हणजे जुलै एंड जरी आपण पकडला तरी जुलैच्या एंडपर्यंत हा अहवाल म्हाडाकडे येऊ शकतो. त्याच्यानंतर तो राज्य शासन राज्य शासनाच्या परवानगीसाठी परवानगीसाठी पाठवला जाईल. त्याला साधारणतः आपण पंधरा ते वीस दिवस पकडूया, म्हणजे म्हणजे ऑगस्टच्या मध्यापर्यंत हे सगळे दर फायनल केले जाऊ शकतात. थोडक्यात काय, जर हे हा अहवाल जर वेळेवर प्राप्त होणार असेल तर Mumbai ची लॉटरी ही थोडीफार पुढे ढकलली जाऊ शकते आणि याचा फायदा हा येणाऱ्या Mumbai लॉटरीपासून लागू केला जाऊ शकतो. आणि नक्कीच मला सुद्धा शंभर टक्के असे खात्री आहे की येणाऱ्या Mumbai लॉटरीपासूनच म्हाडा हा निर्णय लागू करेल आणि सर्वसामान्य अर्जदारांना, सर्वसामान्य जनतेला, सर्वसामान्य गोरगरिबांना म्हाडाची घरे घेता येतील, म्हाडाच्या घरांचा लाभ घेता येईल. या या गोष्टीचा फायदा हा सर्वसामान्य अर्जदारांना व्हावा यासाठी मात्र नक्कीच म्हाडाकडून योग्य ती पावले उचलली जाणार आहेत. आणि हा निर्णय मी परत सांगतो की हा निर्णय आणि हा निर्णय म्हाडाच्या संपूर्ण लॉटरीला कलाटणी देणारा निर्णय होऊ शकतो. आणि म्हणून मी म्हाडाचे उपाध्यक्ष श्री संजीवजी जयस्वाल आणि जे काही कमिटी असेल त्यांचं अभिन अभिनंदन करेल की त्यांनी हा मुद्दा उचलून याच्यावरती अभ्यास गट सुद्धा नेमलेला आहे. पाहूया नेमका या संदर्भात काय काय अपडेट येतात आणि तसे तसे अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.